शहरी भागातील विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण सहज उपलब्ध होतं. गावखेड्यातील आपले विद्यार्थी मात्र यापासून वंचित राहतात, असा विचार व्यवसायानिमित्त मुंबई येथे वास्तव्यास असलेल्या मनोहर पोखरकर यांच्या मनामध्ये येत असे. डिजिटल इंडियाने प्रेरित होत मनोहर पोखरकर यांनी खेड तालुक्यातील आपल्या वाळद गावातील शाळेमध्ये विद्यार्थ्यांना टॅबलेट उपलब्ध करून दिले. गावाचे भौगोलिक स्थान पाहता इथे इंटरनेट कसं पोहोचणार असा प्रश्न सर्वांना पडला होता. मात्र सातत्यपूर्ण प्रयत्नातून मनोहर पोखरकर यांनी शाळा परिसरामध्ये इंटरनेटची सुविधाही उपलब्ध करून दिली. गावच्या विद्यार्थ्यांना त्यांनी इंटरनेट आणि टॅबलेटच्या माध्यमातून जगाशी जोडत आधुनिक शिक्षण उपलब्ध करून देण्याचं मौल्यवान काम केलं. वाळद गावच्या ग्रामस्थांनी देखील मनोहर पोखरकर यांची गावासाठीची तळमळ पाहून त्यांच्यावर सरपंच पदाची जबाबदारी सोपवली आहे. मनोहर पोखरकर गावकऱ्यांचा हा विश्वास विकास कामांच्या माध्यमातून सार्थ ठरवतायत. पिण्याचे शुद्ध पाणी उपलब्ध व्हावे यासाठी आरो फिल्टर प्लांट, रस्त्यांचे काँक्रिटीकरण, ग्रामपंचायत कार्यालय इमारतीचे बांधकाम, विद्यार्थ्यांना शालेयोपयोगी साहित्याचे वाटप अशी भरीव कामे त्यांनी करून दाखवली आहेत. भविष्यात वाळद गावाप्रमाणेच परिसरातील इतर शाळांमधील विद्यार्थ्यांना देखील ते इंटरनेट आणि टॅबलेट उपलब्ध करून देणार आहेत. मनोहर पोखरकर यांच्या कार्यासाठी त्यांना प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. मनोहर बबन पोखरकर, आम्हाला आपला अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा, presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, मी मनोहर बबन पोखरकर, वाळदगाव. मी वाळदगावचा लोकनियुक्त सरपंच आहे. मोदीजींच्या काळात ज्यावेळेस मोदीजी पंतप्रधान झाले होते, त्यांनी डिजिटल इंडिया म्हणून एक उपक्रम राबवला होता आणि त्यावेळेस मी मुंबईत होतो. मुंबईत असताना एक डोक्यात असं एक हे गो विचार होत होता, आपलं गाव पण असं डिजिटल झालं पाहिजे. त्यानंतर आम्ही काहीतरी तालुक्याच्या ठिकाणी काही लोकांशी चर्चा केली. काही चर्चा केल्यानंतर काही लोक बोलले का तुमचं गावात असं डिजिटल करू शकतात. त्यामुळं आम्ही काय केलं, दोन हजार चौदा पंधराच्या पिरियडला आम्ही गावात इकडे कुठेही रेंज पण नव्हती, त्यावेळेस आम्ही वायफाय गावात हे केला होता आणि त्यानंतर टॅबचं वितरण करून शाळा चालू केली होती. त्यावेळेस पण तुमच्या प्रभात पेपरनी चांगली दखल घेऊन त्याचं पश्चिम पट्ट्यात प्रथम वायफायची शाळा असं घोषित करण्यात आलं होतं. फायदा नक्कीच झाला त्यांना. त्यांना सर्व जग जवळ दिसायला लागलं, कारण इंटरनेटवरती पूर्ण काही सर्च केल्यानंतर पूर्ण जगाची सर्व जगाची माहिती मिळते. बाहेर काय चाललंय याची आमच्या खेडेगावात असं वाटत नव्हतं का लोक मुलं आमची काय खेडेगावात हे करतात, त्यांना पूर्ण जगात काय चाललं ते सुद्धा त्यांना कळत होतं. याचा त्यांना एक्सेल किंवा दुसरं कॉम्प्युटरचं संगणकचा सगळा फायदा त्यांना झाला.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा नव्वद एकशे दहा बारा सातशे बासष्ट.
पूर्वीची ग्रामपंचायत आमची जुनी जुनी ग्रामपंचायत ही पत्र्याचं शेड होतं आणि एकदम बारीक छोटी होती. त्यानंतर आम्हाला आदरणीय भगवान शेठ पोखरकर, माजी सभापती पंचायत समिती खेड यांच्या माध्यमातून बाळासाहेब ठाकरे व स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना यातून आम्हाला एक अठरा लाख रुपयाचा निधी त्यांनी मंजूर करून दिला आणि या निधीच्या माध्यमातून ती ग्रामपंचायतचं बांधकाम झालं. नव्या इमारतीमध्ये स्वतंत्र मीटिंग रूम आहे, ग्रामसेवक आणि अधिकाऱ्यांना बसण्यासाठी सेपरेट रूम आहे, ग्रामपंचायतमध्ये सरपंच उपसरपंचासाठी सेपरेट रूम आहे, मध्ये प्रशासन हॉल आहे, त्या हॉलमध्ये आलेले गावकरी ग्रामस्थ बसतात आणि कुणालाही कुठल्या कामात अडथळा येत नाही.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता आठ पूर्णांक पंचवीस टक्के, विद्यार्थ्यांकरिता आठ पूर्णांक पासष्ट टक्के अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
पूर्वी आहे ना आरो प्लॅन्ट नव्हता, त्यावेळेस गावात नदीचं पाणी असायचं, धरणाचं पाणी होतं आमच्याकडे. त्या पाण्याच्या पाणी पिऊन लोकांचं आरोग्य खराब व्हायचं. हे लोक आमच्या थोडं लक्षात आल्यानंतर आम्ही आहे ना आरो फिल्टर प्लॅन्ट चालू केलेला आहे आता गावात लोकांना, कारण सगळ्यात जास्त आजार प पाहिलं तर तुमचं दूषित पाण्यामुळेच होतात, म्हणून आम्ही आरो प्लॅन्टची हे केलेली आहे. ते पण आमच्या आदरणीय भगवान शेठ पोखरकर यांच्याच माध्यमातून तो निधी आलेला होता. त्यांनी तो निधी गावाला दिल्यामुळे त्याच्यामुळं चांगलं आम्हाला आरो प्लॅन्ट मिळाला आणि गावाला शुद्ध पाणी प्यायला मिळते. जे माननीय पंतप्रधान साहेबांनी जे त्यांच्या संकल्पनेतून जे जलजीवनचा जो प्रकल्प चालू आहे गावामध्ये, हा प्रकल्प थोडा मध्ये दोन वर्षे थोडासा हे झाला होता, पण आता त्याला प्रगत परत आम्ही चा चालना देऊन आता विहिरीचं वगैरे काम झालेले आहे आणि कॉन्ट्रॅक्टरने आजच मीटिंग झाली होती, त्या मीटिंगमध्ये त्यांनी आम्हाला खात्री दिली का तुम्हाला मी तीन महिन्याच्या आत पूर्ण गावात पाणी घरटू पाणी देऊ. ही योजना चालू झाल्यानंतर आहे ना प्रत्येक गावकऱ्यांना प्रत्येक घराच्या दरवाज्यात त्यांना एक नळा नळ मिळणार आहे आणि पाणी प्रत्येकाला घरोघर पाणी मिळणार आहे. फोर्टीन ट्रीच्या माध्यमातून आम्ही कमीत कमी दोन हजार झाडांचा प्रकल्प चालू केला लावण्याचा. जे आमचं गायरान होतं त्याच्यात ती झाडं लावलेली आहेत आता सध्या. नंतर बाकी पूर्ण गावात पण त्यांनी बरीच झाडं वाटली. प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात झाडं लावणार लोक.
आणि त्या माध्यमातून गावाचं वृक्षारोपण आणि गावाचं सौंदर्य कसं वाढेल याकडे प्राधान्य दिले जाईल. दशक्रिया का घाट आणि तिकडचं काम बऱ्याच दिवसापासून चालूच आहे आणि आता सीडचं काम बाकी आहे, ते पण लवकरात लवकर होईल. त्याचा पण निधी मंजूर झालेला आहे, टेंडरला आहे. लवकर टेंडर झाल्यानंतर त्याचं ते पण काम लवकरात लवकर होईल. पुढील काळात मध्ये येणाऱ्या स म्हणजे आमचा जो संकल्प आहे पूर्ण गावात सौर ऊर्जाच्या माध्यमातून प्रत्येक घराला मोफत वीज जशी मिळेल याचे करणार. दुसरी गोष्ट, गावात उर्वरित जेवढे रस्ते प्रलंबित आहेत का जेणेकरून लोकांना जी अडचण असते मेन ती दूर करणार. आणि तिसरी गोष्ट, उपकेंद्राचं मान्यता आणून उपकेंद्र गावात आरोग्यासाठी उपकेंद्र हे करणार. गावात भरपूर कामं झाले, तर माझ्या माध्यमातून झालेत, परंतु आमच्या गावातले आमचे सभापती होते त्यांच्या माध्यमातून पण भरपूर गावात का निधी आणला गेला. कमीत कमीत गावात एक तीन ते साडेतीन कोटी रुपयाचा निधी त्यांनी मंजूर करून आणून दिला. त्यामुळे स सगळ्यात जास्त हक्क त्यांचा आहे त्या कामावरती, त्यांचं श्रेय आहे. ॲक्च्युली आमच्याकडे पंचवीस ते तीस वर्षापासून एका गावाडीवरती रस्ता वस्तीवरती जाण्यासाठी रस्ता नव्हता. तो रस्ता कमीत कमी एक कोटी रुपये आढळराव पाटील दादा आणि भगवान शेठ पोखरकर यांच्या माध्यमातून तो निधी मिळून तिथं साकव पूल झाला आणि तिथला रस्ता तो पूर्ण होऊन ती लोकं तिथं व्यवस्थित जायला लागली. त्यापासून आमच्या गावात लोकांना सकाळी दूध घालण्यास येण्यास किंवा काही पण काम पटापट होऊ लागलं. पुढील प कार्यकाळात आठ ते दहा रस्ते प्रस्तावित आहेत, हे पण लवकरात लवकर होत. ॲक्च्युली मग पहिलं आमचं जन्मस्थान हेच, आम्ही या शाळेत शिकलो होतो. त्यानंतर आम्ही कर्मभूमी म्हणजे मुंबईला गेलो, तिकडं बिझनेस करायला लागलो. बिझनेस डेव्हलप झाल्यानंतर थोडीशी आपली अपेक्षा वाढली, चला आपण गावात गेलो, आपल्याकडे येणाऱ्या दोन रुपयातून एखादा पैसा तरी गावासाठी आपण हे करू. सो घरच्यांनी काही काही योजना क सुरुवातीला चालू केल्या, छोट्या मोठ्या सुरुवातीलाच स्वखर्चाने योजना चालू करीत आल्यानंतर त्यापासून लोकांना त्याची आस म्हणजे लोकांना फायदा मिळायला लागला. आणि फायदा मिळाल्यानंतर मग आपल्याला पण थोडं समाधान वाटलं का बाबा आपण जर एक पैसा जर लोकांना दिला तर त्याचा त्या लोकांना फायदा होतो, त्यासाठी आपण हे सगळं चालू केलं. गावकऱ्यांचा चांगला पाठिंबा आहे आपल्याला, गावकऱ्यांबरोबर आपलं चांगले संबंध आहेत आणि सगळ्यांची जिव्हाळकीचा म्हणजे सगळ्यांब सगळ्यांच्या मनातील मी हे सरपंच आहे. आणि माझं पहिलं निवडणुकीच्याच वेळेस एक घोषवाक्य होतं, मी सरपंच म्हणजे तुम्ही सगळ्या संपूर्ण गाव सरपंच. हे घोषवाक्य मी त्यावेळेसच ठेवलं होतं आणि त्याच लास्टपर्यंत जोपर्यंत मी पदावरती आहे तेपर्यंत मी ते साध्य करेल. धन्यवाद.